तर मित्रांनो, पाहू शकता शेळ्या कशा खातात शिवरी आनंदाने. पाहू शकता, इथे शिवरीचं झाड होतं, टाकलं तोडून कट्ट दिशे बा. पाहू शकता कशा खात आहे शेळ्या शिवऱ्या, किती आनंदाने खात आहेत, तोंडात माल तेवढं खात आहेत. पाहू शकता तुम्ही. आता हे एक फाटा तोडतं बघा, हे एक फाटा तोडतो आणि पहा कशा खातात आता दोन. पाहू शकता आपण, हे पण फाटा तोडलेला आहे. पहा कशा खातात शेळ्या, तोंडात माल तेवढं खातात, झाड पाला खातात शेवऱ्या. कोणताही असो, तुती, शिवरी, बोरावी, चिचाचा पाला. पाहून घ्या कशा खातात शेवऱ्या.